नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून एक वर्षाचा कालावधी होत आहे. निवडणूक आयोगाने अजित पवारांकडे खरी राष्ट्रवादी असल्याचा निकाल दिला होता. तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असं नाव निवडणूक आयोगाने दिले. पण त्यानंतरही खऱ्या राष्ट्रवादीवरून वाद सुरू होताच. लोकसभा अध्यक्षपदी अमोल बिर्ला यांची निवड झाल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनील तटकरे यांनी यांचे स्वागत केले होते. यामुळे खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या वतीने तुमचं स्वागत करतो असं तटकरे यांनी अमोल बिर्लांना उद्देशून सांगितले होते. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे खरे संस्थापक शरद पवार यांच्या वतीने तुमचं स्वागत करतो असं सुप्रिया सुळे यांनी म्हटले होते. त्यामुळे आरोपाखाली प्रति प्रतिआरोप सुरू झाले होते. या प्रकरणावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मोजक्या शब्दात उत्तर दिले आहे. ते कोल्हापुरात प्रसारमाध्यमाशी संवाद साधत होते. तर शरद पवार म्हणाले, खरी राष्ट्रवादी कोणाची हे जनतेने सांगितले पाहिजे. आमचे दहापैकी आठ खासदार निवडून आले होते. तर जागेवरून पिपाणी आणि तुतारीच्या फरकामुळे पराभव झाला होता, नाहीतर आमचे दहापैकी दहा निवडून आले असते. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा असं विधान खा असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलं होते. तर याबाबत प्रश्न विचारल्यावर शरद पवारांनी म्हटले की आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, सामूहिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे असं शरद पवार म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनला प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.